नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, दहावीचा निकाल कधी लागेल या संदर्भामध्ये सगळ्यात मोठे अपडेट आपल्याकडे आलेले आणि बरेच विद्यार्थी असतील, पॅरेंट्स असतील त्यांचे, म्हणजेच पालक असतील, शिक्षक असतील, सर्वांना आतुरता होती का वाट बघून होते का दहावीचा निकाल कधी लागेल मित्रांनो. बघा तर आता मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो का आता बोर्डाने जाहीर केलेले का आपला दहावीचा निकाल कधी लागणार आहे. त्यानंतर आता आपला निकाल लागल्यानंतर बघा मित्रांनो का निकाल कसा बघायचा, कुठल्या वेबसाईटवरती बघायचा, किती वेबसाईट आता बोर्डाने आपल्याला अवेलेबल करून दिलेले. तर विद्यार्थी मित्रांनो निकाल कसा बघायचा, त्यानंतर निकाल बघण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे, पूर्ण डिटेलमध्ये आपण आता बघणार आहे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल चॅनलला पटापट सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओला लाईक करून द्या, कारण मित्रांनो चॅनलवरती आपल्याला नवीन नवीन अपडेट तुम्हाला बघायला मिळतात. तर विद्यार्थी मित्रांनो आता बघूया आपण का बोर्डाने दिलेल्या परिपत्रकमध्ये का दिलेल्या लेटरमध्ये कुठल्या प्रकारे आपल्याला निकाल बघता येईल, कुठल्या वेबसाईटवरती बघता येईल आणि कधी बघता येईल, पूर्ण डिटेलमध्ये आता आपल्याला बघायची. त्यापूर्वी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला एकदा पुन्हा एकदा सांगतो का लाईक करून द्या. बघा मित्रांनो, माध्यमिक शालांतर प्रमाणपत्र इयत्ता 10वी परीक्षा मार्च 2024चा निकाल आता जाहीर करण्यात आला आहे. बोर्डाच्या आलेल्या परिपत्रकानुसार आपण बघू शकतात बोर्डाने स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे का निकाल कधी लागेल मित्रांनो. तर निकाल हा लक्षात घ्या सोमवार दिनांक 27/5/2024, बरोबर आहे. त्यानंतर किती वाजता लागणार, 1 वाजता लागणार. म्हणजेच मित्रांनो एक लक्षात घ्या का आपला निकाल हा उद्या दुपारी 1 वाजता लागणार आहे, सोमवारी म्हणजे उद्या 1 वाजता लागणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या का बोर्डाने आता तुमचा निकाल जाहीर करून दिला स्पष्टपणे. पुन्हा एकदा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगतो का आपला निकाल हा उद्याकडे, निकाल हा मित्रांनो बघा उद्याकडे म्हणजे 27 तारखेला उद्या दुपारा 1 वाजता लागणार बघा, उद्या दुपारी 1 वाजता लागणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो आता लक्षात घ्या का बोर्डाने आता तुमचा निकाल बघण्यासाठी 6 वेबसाईट अवेलेबल करून दिलेले आहे. कारण बऱ्याचदा प्रॉब्लेम होतो का साईड हँग असतात, त्यानंतर लवकर निकाल दाखवत नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या का बोर्डाने आता 6 वेबसाईट एकूण अवेलेबल करून दिलेलं आहे. यामध्ये बघू शकतात maharesult.nic.in, sscresult.mkcl.in, त्यानंतर tv9marathi.in, result डिजिलॉकरवरती देखील तुम्ही आता निकाल बघू शकतात. त्यानंतर बोर्डाची जी मुख्य वेबसाईट आहे, आता आपण ज्या वेबसाईटवरती आहोत का mahasscboard.in यावरती देखील तुम्ही निकाल बघू शकतात. आणि त्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या का यावरती तुम्ही निकाल बघताना तुम्ही याची प्रिंट काढू शकतात. त्यानंतर मित्रांनो का तुम्हाला जर निकाल बघायचा असेल तर यामध्ये तुमच्याजवळ तुमचा जो बोर्डचा सीट नंबर असेल, सीट नंबर असणं तुमच्याजवळ गरजेचं आहे आणि त्यानंतर तुमचे मदर नेम असणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, दोन गोष्टी या महत्त्वाच्या आहे. दोन गोष्टी असल्यामुळे तुम्ही तुमचा निकाल बघू शकता. आणि त्यानंतर मित्रांनो जर तुम्हाला काही तुमच्या मार्कांमध्ये अडचण असेल, म्हणजे मार्क कमी मिळाले असेल, तुम्हाला वाटते का पेपरमध्ये चांगला पेपर लिहिला होता पण मार्क तुम्हाला कमी भेटले, तर अशा वेळी मित्रांनो तुम्हाला काय करता येईल लक्षात घ्या. तर 28 तारखेपासून बघा, 28 तारखेपासून ते 11/6 म्हणजे जूनच्या 11 तारखेपर्यंत तुम्हाला रिचेकिंगचा फॉर्म वगैरे असेल किंवा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुमचं जे तुमचा फोटो मागू शकता तुम्ही पेपरमध्ये कुठं चुकीचे मार्क दिलेत का, अशा संदर्भामध्ये मित्रांनो अपडेट आहे. तर बघा मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो का आपला उद्या निकाल लागणार आहे 27/5ला आणि निकाल लागणार आहे दुपारी करेक्ट 1 वाजता लागणार आहे. आणि या आपल्याला दिलेल्या एकूण 6 वेबसाईट आहे. तर मित्रांनो, या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचा निकाल पाहू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. तुम्ही दहावीला असेल ना तर कमेंट करा तुम्हाला किती मार्क मिळतील म्हणून. तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, कारण उद्या तुम्हाला मोठी अपडेट मी देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.